स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
एकीकडे जादूटोणासारख्या भंपक आणि निरर्थक समजल्या जाणाऱ्या गोष्टी समोर असताना कर्जतकरांवर काळी जादूची माया कायम असल्याचं दिसून येतंय. नुकताच तालुक्यातील दुर्गम भागात लोभेवाडी गावाच्या वेशीवर अज्ञातांनी देवदेवस्की केल्याचा प्रकार समोर आलाय. गावात जाणाऱ्या दोन रस्त्याच्या टोकावर भाज्या, लिंबू, गुलाल आणि त्यात लोखंडी पिळदार पट्टी लावून गावावर करणी करण्याचा हा प्रयत्न केला गेला असल्याची अंधश्रद्धा समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणानं लोभेवाडीतील ग्रामस्थ भयभीत झालेत.
कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील लोभेवाडी येथे रात्रीच्या सुमारास गावात जाण्याच्या रस्त्याच्या वेशीवर मुठभर माती टाकून त्यावर भाज्या, पिळदार लोखंडी पट्ट्या, जिरं, मोहरी, लिंबू यांसारख्या अनेक वस्तू जमा करून ठेवल्या होत्या. त्या भाज्यांवर गुलाल आणि लिंबू चार कोनात कापण्यात आला होता. ओली माती बाजूला राख जाळण्याचा प्रकार दिसून येत होता. गावाच्या प्रवेशद्वारावर हा प्रकार अज्ञातांनी केल्यानं सकाळच्या सुमारास बाहेर पडणाऱ्या ग्रामस्थांसमोर हा प्रकार उघड झालाय. त्यामुळे येथील काही ग्रामस्थांच्या मनात वेगळेच काहूर माजलंय. हा प्रकार गावावर काळी जादू करून करणी करण्याचा प्रयत्न केला गेला की गुप्तधन मिळवण्यासाठी करण्यात आला म्हणून बोंब होती. दुसऱ्या बाजूला हा वशीकरण करण्यासाठी केलेला प्रयत्न म्हणून अंधश्रद्धा पसरली होती. दरम्यान एकीकडे जादूटोण्यासारख्या गोष्टीत काहीच तथ्य नाही किंवा या गोष्टी भंपक मांडण्यासाठी अनेक संघटना, संस्था जनजागृती करत असताना मात्र दुसरीकडे कर्जत तालुक्यात या गोष्टी सर्रास होत असताना लोभेवाडी येथील या प्रकारानं ग्रामस्थ घाबरून गेलेत. 2 दिवसांपूर्वी याच वाडीच्या नदीतीरी लिंबू कापून त्यावर डोळे काढल्याचा प्रकार होता. तर याही अगोदर काही वर्षांपूर्वी लोभेवाडी येथील स्मशानभूमीत अज्ञातांनी दफन केलेला मृतदेह जमिनीवर काढून फूल गजरा पसरवून मध्यरात्रीच्या वेळी पूजा केली गेल्याचं काही ग्रामस्थ सांगतात. यावेळी येथील बाबा पुजारी पळून गेले. दरम्यान नरबळीसारखे प्रकरण समोर असताना गावावर कोणी करणी केली नाही ना म्हणून लोभेवाडीतील ग्रामस्थ भयभीत झालेत. दरम्यान आजही ग्रामीण भागात अशा अंधश्रद्धेचं जाळं ग्रामस्थांवर पसरलेलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागात आजही भक्ताकडे जाणं, जादूटोणा केली म्हणून घरीच बसून राहणं हे या प्रकरणावर विश्वास ठेवून असल्यानं ग्रामीण भागात जनजागृती होणं गरजेचं आहे. तर पोलीस प्रशासनानं याकडे लक्ष देऊन कारवाई करण्याची गरज आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.